जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर ओतूर मार्केटचे कांदा बाजारभाव. रविवार दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजीचे आज ओतूरमध्ये कांदा आवक 21,229 पिशवी कांदा आवक आली होती. बाजारभाव 3-4 वकले निवडक 412 ते 425 रुपये याने या भावाने निवडक 2-4 वकले विकली गेली. तर गोळे कांदे 380 ते 411 रुपये असा गोळे कांद्यांना 38 ते 41 रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाला. सुपर कांदे 320 ते 390 रुपये, गोल्टा गोल्टी 150 ते 320 रुपये, बदले कांदे 50 ते 250 रुपयापर्यंत आज ओतूरमध्ये विकले गेले. बटाटा आवक 143 पिशवी बटाट्याला 50 ते 220 रुपये प्रति 10 किलो असा बाजारभाव आज ओतूरमध्ये होता. ओतूरमध्ये आठवड्यातून 2 दिवस गुरुवार व रविवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. दररोजचे अपडेट रोजचे रोज मिळवा. भेटूया नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.